नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत तेरा महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून एक मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर तीन मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर बारा जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. कन्या राशीला गुरु नवम स्थानामध्ये आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. सर्व इच्छा पूर्ण होतील. बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. जमीन आणि वाहन खरेदी करायचे असेल तरी इच्छा पूर्ण होतील. कामात आणि योजनांमध्ये यश मिळेल. भाग्य चांगले राहील. परदेशी सहलीला जाण्याची शक्यता आहे. नवम स्थानावरून गुरु आपल्या प्रथम, तृतीय आणि पंचम भावावर दृष्टी टाकणार आहेत. प्रथम स्थानी गुरुची दृष्टी असल्यामुळे व्यक्तिमत्व विकसित होऊन परिपक्वता येईल आणि ईश्वराची कृपा राहील. तिसऱ्या स्थानी असलेली दृष्टी तुमच्यातील साहसी व धाडसी प्रवृत्ती वाढेल. संवाद कौशल्य विकसित होईल. लहान बहीण भावासोबत नात्यात जिव्हाळा निर्माण होईल. तसेच पंचम स्थानावर दृष्टी असल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी विशेष फलदायी असणार आहे. संतती प्राप्तीसाठी इच्छुक असणाऱ्या दाम्पत्यांना आनंदाची वार्ता मिळेल. अशा प्रकारे कन्या राशीसाठी गुरुचं गोचर हे शुभ फलदायी असणार आहे. तुम्ही जर प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवलं तर नशिबाची साथ नक्कीच मिळेल. अधिक प्रमाणात जर यश मिळवायचं असेल तर दर गुरुवारी गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घालावे. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.